मध्ये सुद्धा 9 गाड्या. 6 मध्ये 1ला खडकवासला, 2ला सुसगाव, 3ला डांगवडी, 4ला नगरसेवक गणेश शेठ मोहिते भोर, 5 वरती बाळा ड्रायव्हर करंजे भोर, बंटी कदम विंग.
सोडा झेंडेवाली गाड्या सोडा, गाड्या उभ्या करा, सुट्टी मेकर.
सेमी फायनल 5 मध्ये क्वार्टरला गाडी पात्र ठरली. तास क्रमांक 3 मधून पलीकडे आहे काळूबाई प्रसन्न सौरभ बालेगरे शिंद, शिंदकरांचा शंकर आणि मोरगावकरांचा या ठिकाणी उम्या ही गाडी या ठिकाणी क्वार्टरला पात्र ठरली.
सेमी या मैदानातला 6 सुटण्यासाठी सज्ज. प्रेक्षकांना संयोजक कमिटीला सहकार्य करा. शैलेश तो कोपरा दाबा सगळा.
नंबर टेकर नंबर टाकायचा आहे सेमी फायनल 4 मध्ये.
एक नंबर तासवले.
सोन्या ड्रायव्हर सोनगावकरांनी त्याबद्दल सोन्याला 500 रुपयाचं बक्षीस आहे. मास्तर आणि शंभूची गाडी आणली सोन्या ड्रायव्हर सोनगावकरांनी. कोरेगाव केसरी मैदानातील हिंद केसरीचा मान पटकवलेला हा सोन्या ड्रायव्हर सोनगावचा. वाटलं नव्हतं कोरेगावच्या मैदानात या ठिकाणी फायनलचा 1 नंबर करेल, परंतु त्यानं करून दाखवलं. सोन्याला सुटला सेमी फायनल 6 सुटला आणि 6 मध्ये रणसंग्राम चालवला. पाठीमागा धुरा उडायला लागला. 9 गाड्या पाहतात, 9 गाड्यांमध्ये लढत आहे. आड्याल खडक वासलाकर पाहतात, पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळते सिकंदरची, इकडे 2 वरती सुसगावकर आहेत. अतिशय सुंदर अशी काटाकीर लढत आहे, मध्ये दांगवडी करत अतिशय सुंदर.
लढत झाली,
पड्याल होता बाळा ड्रायव्हर आणि त्याच्या पड्याल तिकडे अजिंक्य ड्रायव्हर, दोघांच्यात काटाकीर लढत झाले. पंच जो निकाल देतील तो आपल्याला मान्य करावा लागणार आहे.
दोघात काटा किर्र अशी लढत झाली. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला तोय सेमी फायनल 6 साठी.
चला मैदान मोकळं करा. हा खालचं बघा, खालचं पहिली खालची पट्टी चेक करा. हा खालची पट्टी बघा. वळवा शेवटचा सेमीफायनल 7 वळवा, वळवा सेमी 7 वळवा. आणि खालची पट्टीचा आता निकाल बघा. सेमी 6चा खालचा निकाल बघून वरती निकाल दिला जातो, याला म्हणायचं पंच.
निकालात या ठिकाणी काटाकीर लढत झाली. डोळ्याचं पारणं फिटणारा पहिला या ठिकाणी सेमीमध्ये लढत बघायला मिळाली. कोण झालं फायनलला पात्र आणि कोण झाला क्वार्टरला पात्र? डॉक्टर मंदारमाळी किकवे यांच्याकडून भैया ड्रायव्हर बांबवडीकरांना ऑनलाईन 500चं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांना 500चं बक्षीस आहे. 1000 बक्षीस आहे. भैया ड्रायव्हर बांबवडे, आपला मोबाईल चेक करायचा आहे.
होय प्रेक्षकांना मैदान मोकळं करा. सेमी फायनल या मैदानातला 7 सुटण्यासाठी सज्ज. वळा सेमी फायनल या मैदानातला शेवटचा 7 वळा.
घ्या निकाल, घ्या पंच. क्वार्टरचा सांगा की.
सुंदर आणि पारदर्शक मैदान. रामबाग शर्यत कट्टा भोर 2025 च्या मैदानातला 7वा सेमी सुटण्यासाठी सज्ज.
सेमी फायनल 6चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी आडवलनाथ प्रसन्न दांगवडी, बाळा ड्रायव्हर करंजे बोर, बंटी कदम विंग या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली. आडवलनाथ प्रसन्न दांगवडीकरांचा सर्जा आणि डावीला नितीन शेठ शेलार लोणावळेकरांचा हरण्या ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर साठी गाडी फायनलला पात्र ठरली. अक्षय शंकर बुदगडे उतरवलीकरांचा सिकंदर आणि चतुर्ला रामाभाऊ पांढरे संग्रामपूर शिर्डीकरांचा.